वरणगाव नगरीमधून, वरणगाव रेल्वे स्टेशनमधून जी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतनं वंदे भारत ही एक्सप्रेस गाडी जी आहे नागपूरहून पुण्याला इथे जाते आहे, त्या गाडी तर इथे थांबणार नाही आम्हाला माहिती आहे, परंतु गाडी आपल्या वरणगाव नगरीतनं जाते आहे याचा आनंद आमच्या गगनामध्ये इथे मावत नाही आहे. त्याकरता मी सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो. रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी कुमार वैष्णव यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एक चांगल्या प्रकारचे भारत हा प्रगतीकडे वेगाने चालला आहे याचं एक चांगल्या प्रकारचं उत्तम उदाहरण त्या माध्यमातून आहे. आज ही वंदे भारत एक्सप्रेस जी आहे, ते सुपरफास्ट गाडी जी आहे ते आज आमच्या वरणगावहून इथे जाते आहे. त्याच्या स्वागत करण्यासाठी संपूर्ण आमचे पक्षनिष्ठ एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे इथे या रेल्वे स्टेशनवर इथे येऊन इथे उभे आहे आणि मोठ्या पद्धतीमध्ये या रेल्वेचं स्वागत करत आहे. मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना धन्यवाद देतो, रेल्वे मंत्री अश्विनी कुमार साहेब यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि त्यांना एक विनंती करतो या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमातनं की या वरणगाव शहरात कोरोना काळाच्या पूर्वी ज्या रेल्वे गाड्या थांबत होत्या त्या रेल्वे गाड्यांना परत थांबा त्या माध्यमातून द्या. म्हणजे आमच्या वरणगावकरांना जी मुंबई नागपूरकडे जायचं असलं ते भुसावळा 20 किलोमीटर अंतरानं जावं लागते आणि वरणगावला लागून रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर दीपनगर वीज निर्मिती केंद्र आहे, 60,000 लोकसंख्येचं गाव आहे, नगरपालिकेचं गाव आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला या वरणगाव रेल्वे स्थानकावर कोरोना काळाच्या पूर्वी ज्या रेल्वे गाड्या थांबत होत्या, महाराष्ट्र एक्सप्रेस थांबत होता, सुरत अमरावती एक्सप्रेस थांबत होती, त्यानंतर सेवाग्राम एक्सप्रेस थांबत होता, त्यानंतर शालिमार एक्सप्रेस थांबत होता, हावडा एक्सप्रेस थांबत होता, या सर्व गाड्या ज्या थांबत होत्या त्यांना परत पुनर्स्थापन देण्यात याव्या. जे जे ऐकत असतील त्यांनी त्यांनी आमच्या वरणगावकरांची 60,000 जनतेची जी समस्या जी आहे ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, एवढीच वरणगावकरांच्या वतीनं इथे प्रार्थना करतो आणि त्यांना हात जोडून विनंती करतो की आमची समस्या तातडीनं इथे निवारण करा. सर्व गावांना एक चांगल्या प्रकारची सुविधा द्या. रेल्वे स्टेशन आज हे मोठं होते आहे, सुविधा त्या माध्यमातून प्राप्त होत आहे. त्याकरता या गाड्या ज्या आहे या गाड्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि नक्कीच एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्या माध्यमातून निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.